नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारा एक नाश्त्याचा किंवा स्नॅकचा प्रकार दाखवत आहे, तो म्हणजे बिटाचा ढोकळा. त्याकरता इथे मी अर्धी वाटी बीट किसून घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या किसलेल्या बीटामध्ये मी 1 टीस्पून आलं मिरचीचा ठेचा घालत आहे, तसेच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे जे बेसन पीठ आहे ते बेसन पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर या ढोकळ्यात आपल्याला दही घालायचं आहे. तर मी ज्या वाटीच्या मापाने आपण बेसन घेतलं त्याच वाटीच्या मापाने मी अर्धा वाटी दही घेत आहे. आता या बेसनामध्ये हे दही घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात दही घातलं त्याचप्रमाणे 1/4 पाणी घालायचं आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घेतलं आणि ते घातलं आहे आणि आता हे छान सगळं मिक्स करून घेत आहे. हे छान मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये सगळ्यात शेवटी मी 1 चमचा इनो घातलेला आहे आणि आता हे परत छान मिक्स करून घेत आहे. इथे मी केकचा टीन घेतलेला आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे सगळ्या बाजूने आणि त्याच्यामध्ये आता हे बॅटर घालत आहे. कुकरमध्ये मी खाली पाणी घालून वर स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावर हा ढोकळ्याचा टीन ठेवलेला आहे. साधारण 20 ते 25 मिनटं याला आपल्याला स्टीम करायचा आहे. कुकरला शिट्टी न लावता आपल्याला हा स्टीमिंगला ठेवायचा आहे. मस्त गरमागरम बिटाचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्टीमिंगला ठेवायच्या आधी बॅटर गुलाबी रंगाचं होतं आणि आता हा ढोकळा पिवळ्या रंगाचा झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला महत्त्वाची टीप देत आहे, ती म्हणजे जर तुम्हाला गुलाबी रंगाचा ढोकळा हवा असेल, बिटाचा रंग त्याला यायला हवा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही सायट्रिक ॲसिड किंवा अर्ध लिंबू घालू शकता, अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता, जेणेकरून तो रंग तसाच्या तसा टिकून राहील. पण मला पिवळ्या रंगाचाच हवा होता म्हणून मी काय लिंबाचा रस घातलेला नाही आहे. तर आता हा ढोकळा मी थंड होऊन देत आहे आणि थंड झाल्यानंतर याचे चौकोनी तुकडे पाडून मग याच्यावर मी फोडणी घालणार आहे. मस्त गरमागरम हेल्दी असा बिटाचा ढोकळा तयार झालेला आहे. त्याच्यावरनं मी छानशी फोडणी घातलेली आहे. फोडणीकरता मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पांढरे तीळ, हिंग, कडीपत्ता घालून ही फोडणी तयार केलेली आहे. ती फोडणी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यावरनं घातलेली आहे. मस्त ढोकळा खायला तयार झालेला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.